Avirat steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, LED TV, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन, अविरत स्टील अँड फर्निचर सेंटर. 0% व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9284016900 व 9901920551.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सौ रुपालीताई चाकणकर, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस यांच्या संकल्पनेतून सन्मान आशावादी सेविकांचा सन्मान सोहळा राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने सांगली, मिरज, कुपवाड शहरात प्राथमिक आरोग्य केंद्र 4, 3, 7, 10 येथील 150 आशा वर्कर्स यांचा सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन राधिका मिलिंद हारगे, अध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हा यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून दिग्विजय सूर्यवंशी, माजी महापौर, आयेशा नायकवडी, माजी नगरसेविका, बिरेंद्र थोरात, जिल्हा नियोजन समिती सदस्य होते. तर प्रमुख उपस्थित जयश्रीताई पाटील, प्रदेश सरचिटणीस, आयेशा शेख, जिल्हा कार्याध्यक्ष, उषाताई गायकवाड, अध्यक्ष, सांगली शहर, सुनीता जगधने, अध्यक्ष, कुपवाड शहर, श्यामल ढोबळे, कुपवाड कार्याध्यक्ष, डॉक्टर जुफान अत्तर, छाया हंकारे, डॉक्टर धनवडे, हालिमा इत्यादी उपस्थित होते.